नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गुवाहटीत आत्महत्येचा प्लॅन,बंडखोरी दरम्यान काय घडलं? आणखी एक गौप्यस्फोट आलं बाहेर. महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणाऱ्या एका घटनेचा खुलासा शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी केला आहे. गुवाहाटी येथील हॉटेलमध्ये असताना नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर आत्महत्येच्या विचारात होते, असा दावा शिरसाट यांनी केलाय. यावेळी शिंदे गटाला बहुमतासाठी प्रत्येक आमदाराची गरज असल्यानं कल्याणकर यांच्यावर विशेष लक्ष ठेवण्यात आले होते. आमदार बालाजी कल्याणकर यांनी या गौप्यस्फोटाला दुजोरा देत आपण जनतेशी बेईमानी करू इच्छित नव्हतं असं म्हटलंय. मात्र मतदारसंघाच्या विकासासाठी शिंदे गटासोबत जाणं आवश्यक होतं, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. या राजकीय बंडाळीत आमदारांनी कोणत्या मानसिक दबावाला सामोरं जावं लागलं हे या घटनेतून समोर आलंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने निकाल दिला असला तरी आमदारांच्या अपात्रतेचा विषय अद्याप सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे.